पाकिस्तानची कर्जासाठी IMFकडे धाव, IMF पाकिस्तानला देणार बेलआउट पॅकेज अशा आशयाच्या बातम्या तुम्ही मागच्या 5-6 वर्षांपासून ऐकत आला असाल. या सगळ्यांची आज का आठवण काढली जाते? आपल्याला याविषयी काय देणं घेणं असा प्रश्नही तुम्हाला पडलाच असेल. तुमचा प्रश्न रास्तच आहे. भारताकडे इतके परकीय चलन आहे की गरज पडली तर आपण IMFला कर्ज देऊ, अशी आपली परकीय चलन गंगाजळी. अर्थव्यवस्थेचा विकास दर 7% अधिक. लवकरच देश 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनेल. पुढील काही काळात महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हे दोन राज्यसुद्धा 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचा टप्पा पार करतील. त्यामुळे आपल्या देशाला तरी अशा प्रकारच्या बेलआउट पॅकेजची गरज नाही, भविष्यातही पडणार नाही अशी स्थिती आहे. पण आजच सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला. या निर्णयात सुप्रीम कोर्टाने केरळ सरकारला बेलआउट पॅकेज देण्याचे आदेश केंद्र सरकारला दिले. हे बेलआउट पॅकेज कशासाठी? तर केरळमधील सरकारी कर्मचाऱ्यांचे थकलेले पगार देण्यासाठी. केरळ असा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर चित्र निर्माण होतं ते म्हणजे उच्च साक्षरता दर आणि विकसित राज्याचं. पण त्याच केरळला आता कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी केंद्र सरकारकडे मदत मागावी लागत आहे. केरळवर ही परिस्थिती का आली? केंद्र सरकारच्या बेलआउट पॅकेजने केरळचा आर्थिक प्रश्न सुटेल का? या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. केरळसारखे देशातील सर्वात साक्षर राज्य मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत असल्याची माहिती खुद्द तेथील सत्ताधारी सरकारनेच न्यायालयात दिली होती. या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी केंद्र सरकारने राज्यांवर कर्ज घेण्यासाठी लावलेल्या अटी शिथिल करण्याची मागणी केरळ सरकारने केली होती. या याचिकेद्वारे केरळच्या डाव्या आघाडीच्या सरकारने राज्याच्या दिवाळखोरीची घोषणाच केली होती असं म्हणायला हरकत नाही. पण प्रश्न हा आहे की केरळवर ही परिस्थिती का आली? याला एकमेव कारण आहे सरकारचा अवाजवी खर्च आणि मतांसाठी वाटलेली रेवडी. कालबाह्य झालेल्या कार्ल मार्क्सच्या धोरणांवर अर्थनीती चालवणाऱ्या डाव्यांच्या केरळवर कर्जाचा बोजा 38% इतका झालाय. त्यामुळे सरकारला कराच्या रूपात मिळणारा महसूल व्याज देण्यातच खर्च होतोय. त्यामुळं शिक्षण, आरोग्यसेवा तसेच पायाभूत सुविधांच्या विकासासारख्या अत्यावश्यक सेवांसाठी डाव्या सरकारकडे पैसाच उरलेला नाही. केरळ राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सरकारचा उपक्रम असली तरी तिला दैनंदिन कामकाजासाठी आर्थिक मदत देण्यास सरकार कायदेशीरदृष्ट्या बांधील नाही, अशी अजब भूमिका विजयन सरकारने उच्च न्यायालयात घेतली. यावरून आपल्या लक्षात येईल की डाव्यांच्या केरळमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे काय हाल आहेत. सरकार कर्मचाऱ्यांना पगार देण्यासच नकार देत आहे. आर्थिक संकटाचा केरळच्या अर्थव्यवस्थेवर तसेच समाजावर लक्षणीय परिणाम होत असून निधीच्या कमतरतेमुळे शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा यांच्या गुणवत्तेत घसरण दिसून येते. रोजगारही कमी होत असून राहणीमान खालावत चाललंय. सरकार आपली देयके वेळेवर भरू शकत नसल्याने पुरवठादार केरळसोबत व्यवसाय करण्यास इच्छुक नाहीत.
आर्थिक शिस्त सुधारणे आणि खर्च कमी करणे ही केरळ सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असली पाहिजे. पण यासाठी हवी ती राजकीय इच्छाशक्ती केरळच्या डाव्या सरकारकडे नाही. त्यांना फक्त रेवडी वाटून मतं मिळवायची आहेत असंच म्हणावं लागेल. डाव्या विचारसरणीच्या केरळ राज्यात आर्थिक संकट तीव्र का झाले याचाही शोध घ्यायला हवा. केरळची अर्थव्यवस्था ही पर्यटन व्यवसायावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आखाती देशांमधून सर्वाधिक निधी केरळचे कामगारच देशात पाठवतात. असे असतानाही राज्य आर्थिक गर्तेत का सापडले याचं उत्तर डाव्यांकडे नाही. प्रगतीच्या दृष्टीने मागास म्हणून हिणवल्या गेलेल्या उत्तर प्रदेशबरोबर देशातील सर्वाधिक साक्षर असा लौकिक असलेल्या केरळची तुलना केल्यास येणारी आकडेवारी पाहून आपल्याला धक्का बसेल. उत्तर प्रदेशात कर्जाचा बोजा GDPच्या तुलनेत 30% इतका आहे, तर केरळमध्ये तो 38% आहे. वित्तीय तूट केरळमध्ये 10,000 कोटी इतकी आहे, तर उत्तर प्रदेशात 7,000 कोटी. सामाजिक कल्याण खर्चासाठी केरळ 56% इतका खर्च करते, तर उत्तर प्रदेश यासाठी 45% निधी खर्च करते. विशेष बाब म्हणजे केरळचा दरडोई GDP हा 3,09,311 इतका आहे, तर उत्तर प्रदेशात तो 1,56,729 इतकाच आहे. तरीही उत्तर प्रदेश राज्याची वित्तीय तूट कमी आहे. याला कारण उत्तर प्रदेश सरकारने रेवडी कल्चरला घातलेला लगाम. हाच लगाम केरळमधील डावे सरकार लावू न शकल्याने त्यांना कटोरा घेऊन केंद्र सरकारपुढे हात पसरावे लागत आहेत. आज केंद्र सरकार मदत करेलही, पण विकसित प्रगतिशील केरळवर अशी वेळ येणं हीच मोठी शोकांतिका आहे. फक्त केरळच का, भविष्यात याच रेवडी कल्चरमुळे पाठोपाठ पंजाब, कर्नाटक राज्यावर सुद्धा हे संकट येऊ शकतं. त्यामुळेच मतदान करताना सुद्धा आपण विचार करायला हवा. आपला देश आर्थिक प्रगती करत असताना आपल्याच देशातील काही राज्य मोफत रेवडी वाटण्याच्या नादात श्रीलंकेसारखी दिवाळखोर होण्याच्या मार्गावर आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. तुर्तास धन्यवाद.